सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्यावर त्यांचे भाऊ डॉक्टर राजेंद्र गवई यांची प्रतिक्रिया. सर्वोच्च न्यायालयात एका वकिलाने सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर एका खटल्याची सुनावणी सुरू असताना ही घटना घडली. कोर्टरूममध्ये उपस्थित असलेल्या राकेश किशोर कुमार या वकिलाने सरन्यायाधीशांच्या दिशेनं बूट फेकला. त्यांनी फेकलेला बूट त्यांच्या खंडपीठापर्यंत पोहोचला नाही. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ताबडतोब तो जप्त केला. निघताना वकिलाने ओरडून सांगितलं की हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. या घटनेनंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगून या सर्व गोष्टींची काळजी करू नका, मलाही काळजी नाही, या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत नसल्याचे स्पष्ट केलंय. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या सर्व अनुयायांना सांगतो, कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. सगळ्यांनी शांतता राखा, अशी प्रतिक्रिया सरन्यायाधीश भूषण गवई यांचे लहान भाऊ डॉक्टर राजेंद्र गवई यांनी दिली आहे.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल सी जे आय यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, संविधानाच्या मार्गाने जायचं आहे. शांतता राखा. जय भीम.
Bureau report, S B N Marathi, Amravati.